तर आज मी माझं जे काही आहे ते मॉर्निंगचं रुटीन तुमच्याशी शेअर करणार आहे. तर सकाळचे 6 वाजलेले आहेत. मी उठून आंघोळ, सॉरी, आंघोळ वगैरे केलेली नाहीये, पण उठून अंथरूण जे आहे ते काढायला लागली आहे. आणि तुम्ही जाड्या आणि कोकोला तुम्ही बघू शकताय. तरी त्या अंथरुणाच्या घड्या घालून मी कपाटामध्ये ठेवते. आणि ते निलेशने कॉड झोपेत तसेच टाकले होते आणि जाड्या खेळायला घेत होता तोपर्यंत मी वरती ठेवली. आणि झोपेत असतील ना तर त्यांना काही कळत नाही. मोबाईल तसाच सुरू असतो, त्यावरती पिक्चर जरी लावला असेल तर तो तसाच सुरू असतो. ज्यावेळेला मला जाग येईल त्यावेळेला मी ते बंद करते. तर असं सगळं आहे. तर इथे सकाळी 6 वाजल्यापासून ते 10:30 पर्यंत जे काही माझं रुटीन आहे मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर इथे अंथरुणाच्या घड्या काढून मी कपाटामध्ये ठेवलेल्या आहेत. ही आहे तरटी, जी भुश्याची वगैरे पोती असतात ना त्याच्यापासून शिवलेली आहे आणि ही आम्ही खाली अंथरतो. आणि आमच्याकडे तरटीच म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात नक्की कमेंट करून सांगा. त्यानंतर निलेश सकाळी लवकर जाणार होते, तर इथे मी माझ्यासाठी आंघोळीला पाणी ठेवलं होतं आणि निलेशसाठी मी चहा बनवलेला होता. चहा आणि बिस्किट मी निलेशला दिले. निलेशला विचारलं की तुम्हाला काही नाश्ता वगैरे हवा आहे का, तर ते मला बोलले की नाश्ता वगैरे काही नको, बाहेरच आम्ही आज जेवणार आहे, कारण काम जे आहे ते संपवून द्यायचं होतं. आणि त्यानंतर निलेश बाहेरगावी सुद्धा जाणार होते. आता सीझन सुरू झालेला आहे, त्यामुळे पाऊस लागेपर्यंत यांचं काम जे आहे ते बाहेरच असतं. आणि ते चहा आणि बिस्किट खात होते. मला विचारतात कॅमेरा सुरू आहे का बंद आहे. <laughs> मी बोलले सुरू आहे कॅमेरा आणि तुमच्याकडेच मी म्हणजे कॅमेरा जो आहे तो असा टक लावून ठेवलेला आहे. तर यांचं चहा वगैरे घेऊन झाल्यानंतर मला बोलले बॉटल भर, नंतर आणि बोलले नको भरू, राहू दे कॅन्सल, कारण तिथे पाणी असतं, बोरचं असतं. तरी ते जे काही साहित्य होतं ते निलेश बॅगमध्ये भरून जात आहेत. आणि माझ्या मते 6:30 वाजले असतील. निलेश माझ्या आधी उठून टॉयलेटला वगैरे जाऊन आंघोळ वगैरे घेतली होती त्यांनी. त्यानंतर मी 6ला उठले आणि त्यांना चहा वगैरे करून दिला, माझ्यासाठी आंघोळीला पाणी ठेवलं. आणि सकाळी उठल्याबरोबर आधी मी कपडे धुवून टाकले, कारण खूप जास्त कपड्यांचा ढीग होता. आणि इथे तुम्ही बघू शकताय निलेश चालले होते आणि जाता जाता <laughs> यांचं हे असंच सुरू असतं. म्हणजे मज्जा मस्ती चेष्टा आणि कॉमेडी तरी इतकी करतात, अरे बापरे, हसून हसून लिटरली पोटामध्ये दुखतं आणि डोळ्यातून आपोआप पाणी येतं. इतकी कॉमेडी करतात, प्रत्येकांची ऍक्टिंग परफेक्ट जमते या माणसाला. आणि मी खूप म्हणजे जेव्हापासून मी युट्यूबवरती आले तेव्हापासून मी म्हणते की इन्स्टाला तुम्ही मिमिक्री करू शकता प्रत्येकांची, तर त्याचे रील्स बनवत जा. पण यांना लाज वाटते, हे थोडे कॅमेरा शाय आहेत. ठीक आहे, असू दे.
तर इथे मी यांचा डब्बा नव्हता, तर इथे आज मी फक्त भाजी आणि चपाती करणार आहे. भाजीमध्ये मी छोले भिजत घातले होते आणि 2 तेजपत्ता आहे ते टाकले होते, हळद मीठ घालून छोले जे आहेत ते कुकरला लावले होते. आणि छोले होईपर्यंत इकडे मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे जी म्हातारीची फुलं आहेत ना, म्हातारीच्या पिकलेल्या केसांची जी फुले आहेत, मी दाखवेन तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर त्याच्या पाकळ्या ज्या आहेत त्या खिडकीतून सगळ्या येतात. आणि ती माझी आंघोळ वगैरे झालेली आहे. तर आंघोळ वगैरे घेऊन मी आधी ते सगळं झाडून काढलं. त्या ज्या फुलांच्या पाकळ्या होत्या ते झाडून खाली सारल्या आणि किचन ओटा नेहमीप्रमाणे क्लीन करून घेते. मग काय होतं, त्या ज्या पाकळ्या आहेत ना उडतात सगळीकडे, अवघड होतं मग सगळं. मग इथे किचन ओटा जो आहे तो नेहमीप्रमाणे मी क्लीन करून घेतलेला आहे. आणि कुकरमध्ये छोले शिजायला टाकलेत. एक उकळी आल्यानंतर कुकरचं जे टोपण आहे ते मी लावून घेते. आधीच नाही लावत, मग त्याची वाफ जाते आणि शिट्टी जी आहे ती होतच नाही. मग इथे जो काही पाण्याचा टब होता, रात्रीचं पाणी होतं ते सगळे मी ओतून घेतलं. गॅस जो होता थोडासा पुसून वगैरे घेतला. थोडेसे तेलकट वगैरे डाग उडले, म्हणजे तेलकट जे तुपकट डाग होते ते थोडेसे होते, तर ते मी क्लीन करून घेतले. किचन ओटा क्लीन करून झालेला आहे. आता इथे मला जास्त वेळ मी रुमालामध्ये <laughs> केस जे आहेत ते गुंडाळून नाही ठेवत. तर इथे जे केस आहेत सुट्टे करण्याचा, सुकवण्याचा कार्यक्रम सुरू आहे. तुम्ही बघू शकता या पद्धतीने <laughs> मी केस जे आहेत ते सुकवते. आणि ते <laughs> डाकू म्हटला या बाईच्या अंगात आलं वाटतं, चला जाऊया, म्हणून डाकू सुद्धा पळून गेला. तर इथे जे केस आहेत ते सुकवून मी जो लिप बाम आहे तो आधी लावते. मी मॉइश्चरायझर डेला नाही लावत, कारण काय होतं की धूळ वगैरे उडते आणि आपलं बाहेर वगैरे थोडंफार जाणं होतं, त्यामुळे मॉइश्चरायझर ऑलरेडी थोडंसं ऑइली असल्यामुळे काय होतं की धूळ वगैरे चिकटून बसते, मग त्याने ॲक्ने पिंपल्स वगैरे होऊ शकतात. त्यामुळे मी डेला नाही यूज करत, फक्त नाईटला यूज करते. तर आता बऱ्यापैकी माझे केस वाढलेले सुद्धा आहेत आणि सुकलेले सुद्धा आहेत. जे कानातलं आहे ते मी घालून घेते. आणि केस कट करण्याचा विचार चाललेला आहे, बघू आता काय होतं. आणि मी माझे केस जे आहे मग त्या जर ट्रिमिंग असू दे किंवा घरी शेंडे वगैरे कट करणे मी घरीच करते स्वतः माझं मी, तर त्याचा सुद्धा जो व्हिडिओ आहे तो मी तुमच्याशी नक्की शेअर करेन. आता इथे जो रुमाल आहे तो मी सुकत टाकण्यासाठी पलीकडच्या रूममध्ये गेले. ही जी पुढची रूम आहे तिथे अगदी सगळं काही अवेलेबल आहे, कपडे आहेत, म्हणजे तेलाची वगैरे केनं वगैरे, म्हणजे सगळं <laughs> जिथे जो काही एक्स्ट्राचा पसारा आहे तो पलीकडच्या रूममध्ये आम्ही ठेवतो. आता 7 ते 8 शिट्ट्या ज्या आहेत त्या मी कुकरला दिलेल्या आहेत.
कुकर बंद केलेला आहे. इथे मी माझ्यासाठी थोडासा चहा ठेवते. आधी म्हटलं दूध घ्यायचं, नंतर म्हटलं कॉफी घ्यायची आणि शेवटी मग काही नाही, चहाच घेतला मी. आणि इथे माझा चहा तयार आहे. चहा मला थोडा का असेना पण दुधाचाच लागतो. मी आजपर्यंत ब्लॅक टी घेतला असेल पण प्रॉपर असा फक्त पाण्याचा चहा नाही घेतलेला. ब्लॅक टी पाण्याचा असतो, पण मिल्क टी हवा असेल तर मी दुधाचाच ठेवते, त्यामध्ये पाणी वगैरे नाही ॲड करत, कारण मला असा चहा आवडतो. तर इथे चहा आणि बिस्किट खात खात मी विचार करत होते की आणखीन असं काय केलं पाहिजे ज्यामुळे चॅनेलला ग्रोथ मिळेल, स्पीड मिळेल, चांगले व्ह्यूज येतील, मग काय पैसे येणारच, त्यात काही वाद नाही. आणि काही काही चॅनेल्सने असे बघितलेले आहेत की त्यांना बऱ्यापैकी रिस्पॉन्स मिळत होता यूट्यूबचा, पण त्यांनी मध्येच का सोडून दिलं मला नाही माहिती. 2-2 3-3 महिन्याचा गॅप घेऊन व्हिडिओ जे आहेत ते बनवतात. तर असं नका करू. आम्हाला विचारा, जे आम्ही छोटे क्रिएटर्स आहोत आम्हाला विचारा की व्ह्यूज न येण्याचं दुःख काय आहे. लाईक, शेअर आणि कमेंट, सबस्क्राईबचा काहीही संबंध नाही, व्ह्यूजवरती सगळ्या गोष्टी डिपेंड आहेत. पण खूप म्हणजे मी महिलांचे जे चॅनल्स आहेत ते बघितलेले आहेत की त्यांनी मध्येच का सोडून दिले मला नाही माहिती. तर इथे कणिक जी आहे ती मळून घेतली मी आणि आतली जी रूम आहे ती झाडून घेतली. आणि खूप जास्त धूळ येते, तुम्ही बघू शकताय. मेन रोडला घर असलं ना की हीच बोंब असते. तुम्ही दरवाजे खिडक्या बंद करून जरी बसलात तरी सुद्धा धूळ येणार म्हणजे येणारच. तर पलीकडची रूम जी आहे ती मी झाडून घेतली. त्यानंतर किचनमधलं सुद्धा सगळं जे आहे ते व्यवस्थित असं झाडून घेतलेलं आहे. आणि एकदा नाही, दोनदा नाही, 3 ते 4 वेळेला मला झाडून घ्यावं लागतं. मी नेहमी माझ्या ब्लॉगमध्ये सांगते की आमचं जे रोडला घर आहे, मेन रोडला घर आहे आणि आधी जर रोड खाली होता ते लेअर करून करून रोड वरती झालाय आणि आमचं घर जे आहे ते थोडंसं असं डबऱ्यामध्ये गेलेलं आहे. त्यामुळे धूळ खूप जास्त येते, खूप जास्त मोठ्या प्रमाणात येते. 3 ते 4 वेळेला मला क्लीन करावं लागतं. आणि ह्या असं असतं सगळं. आणि ही जी माझी 4-5 मुलं आहेत, म्हणजे ही आमची लकी, लकीचा मित्र डाकू, डाकूची मम्मा सोहम, म्हणजे सोहमचं नाव आहे बॉबी, तिच्या ओनरचं नाव आहे सोहम, तर आम्ही तिला सोहमच म्हणतो. आणि जाडे आणि कोको, अरे देवा, इतकी फरशी घाण करतात की मी तुम्हाला काय सांगू. आता या दोन्ही रूम मधली जी फरशी आहे मी ती पटपट पटपट क्लीन करून घेते. आणि कितीही आता तुम्ही म्हणाल वायपर का नाही यूज करत, मी तुम्हाला आता खरं सांगेन, माझ्या घरी म्हणजे माझ्या माहेरमध्ये जितकं सुख होतं ना त्याच्यात 10 पटीने सासरमध्ये सुख आहे. म्हणजे मला आराम करून करून माझं लिटरली अंग दुखतो. तुम्हाला नाही पटणार, पण 10,000 पावले जे आहे मी ती घरीच चालते, या 4 भिंतींच्या आतमध्ये आणि या 4 रूममध्ये. संध्याकाळी 1 ते 1.5 तास माझं चालणं असतं. 5 ते 6:30 पर्यंत मी चालते. 4:30 वाजता माझं संध्याकाळचं जेवण जे आहे होतं आणि 7 नंतर मी काहीही खात नाही. कदाचित क्वचित एखाद्या वेळेस खाते, तेही जास्त अति इच्छा झाली तर, नाही तर नाही. आणि तर हे जे कामाचं आहे, तुम्ही म्हणाल आता वायपर वगैरे घ्यायला किंवा यूज करायला मला काहीही प्रॉब्लेम नाही. मी थोडं जरी जास्त खाल्लं तरी माझी तब्येत जास्त होते, कारण माझ्या शरीराची हालचाल 0% आहे. त्यामुळे जितकं म्हणजे जे घरचं काम आहे त्याच्या थ्रू माझी हालचाल होईल तितकं माझ्यासाठी चांगलं आहे. त्यामुळे मी वायपरचा वापर नाही करत. कपडे धुण्यासाठी वॉशिंग मशीन म्हणाल तर मी आत्ता लगेच घेऊ शकते, पण मला नाही घ्यायचं कारण तेच आहे, कारण माझी शरीराची अजिबात हालचाल नाही. तुम्हाला नाही पटणार, पण एका महिन्यात माझं 7 किलो वजन वाढलं होतं ज्यावेळेला पावसाळा सुरू झाला होता. आणि पावसाळ्यामध्ये तुम्हाला नाही पटणार, पण खूप म्हणजे जे बेकरी प्रोडक्ट्स होते ना, म्हणजे 2-2 3-3 डब्बे भरलेले होते आणि मी तेच खायचे. सकाळ, दुपार, संध्याकाळ, रात्री झोपताना तेच खायचे. आणि एका महिन्यात माझं 7 किलो वजन वाढलं. 50 किलो वजन होतं, डायरेक्ट 7 किलो म्हणजे 57 किलो वजन झालं माझं. मी डोक्याला हात लावला. त्यानंतर बेकरीचे जे प्रोडक्ट आहेत ते सगळे बंद केले. आधीमध्ये खाऊ वाटलं तर तितकंच मी आणते, त्याच्यानंतर नाही. जरी कितीही खायला खाऊ वाटलं तरी पण नाही. आणि जर मला बाहेर जाऊन जर वडापाव किंवा इतर काही खायचं असेल तर घरचं जेवण जे आहे ते मी स्किप करते, कारण तेच आहे की तब्येत जास्त होते. म्हणून मी म्हटलं सासरी मला 10 पटीने, म्हणजे माहेरी जितकी मी सुखी होते त्याच्यात 10 पटीने मी सासरी सुखी आहे. तर त्यामुळे जितकी हे आपलं घरकाम आहे त्याच्या थ्रू जितकी हालचाल होईल ना तितकी करण्याचा मी प्रयत्न करते आणि खाण्यावरती बऱ्यापैकी कंट्रोल करते. आणि झिरो ऑइलचं जे मील आहे ते आठवड्यातून एकदा तरी मी बनवते, म्हणजे बनवतेच. तर इथे फॉरेस्ट चंदन ही जी धूपबत्ती आहे ना, आई शपथ इतकी भारी आहे आणि लॉंग लास्टिंग ह्याचा जो स्मेल आहे तो पूर्ण घरभर दरवळतो. म्हणजे एक्स्ट्रा तुम्हाला काहीही रूम फ्रेशनर यूज करायची गरज नाहीये. 200 रुपयाला आहे, तुम्ही नक्की ट्राय करा, एक नंबर आहे. आणि एकदा लावला ना दिवसभर वास, सगळ्या घरभर जो सुगंध आहे तो पसरतो आणि खूप छान म्हणजे एकदम फ्रेश असं वातावरण राहतं. आता इथे मी छोले बनवायला घेतलेले आहेत आणि हा जो माझा मसाला आहे नेहमीचा तो मी करून ठेवते म्हणजे ठेवतेच, कारण आठवड्यातून 3 वेळेला कडधान्यही बनवली जातात आणि दोन वेळच्या कडधान्यांना तरी मसाला मी यूज करते. एका कडधान्याला मी अगदी फक्त एकदम जास्त असं शिजवून घ्यायचं ते आणि त्यामध्ये चटणी मीठ घालायचं, विषय संपला. बाकीचा गरम मसाला बिरम मसालाचा काहीही संबंध येत नाही.
आणि तसं करायचं. पण दोन जे कडधान्यांच्या भाज्या आहेत त्या मी अशा पद्धतीने बनवते. आणि ते चपाती तुम्ही बघू शकता, घडी न घालता माझ्या ज्या चपात्या आहेत त्या अशा टम्म फुगतात. आणि निलेशच्या चपातींना मी तेल लावते, माझ्या चपातींना मी तेल नाही लावत. आता हे खूप <laughs> वर्ष झाले असंच सुरू आहे. तर इथे बघू शकताय, आता इथे जेवणामध्ये छोले आहे, पनीर केलं होतं रात्री, तर पनीरची भाजी, दोन प्रकारची चिप्स आणि चपाती होती. राईस आणि आमटी मी नाही केली कारण निलेशचा डब्बा नव्हता. आणि जेवायला बसले की नाही तोपर्यंत चावीला पाणी आलं. अरे देवा, एक चपाती मी खाल्ली असेल आणि तोपर्यंत इथे पाणी आलं. मग ते जेवण तसंच ठेवलं, पाणी वगैरे भरून मग जेवण जे आहे ते मी करून घेतलं. आणि पुढे सुद्धा पाणी जे होतं ते भरायचं होतं, तर पाईप लावून सुद्धा भरता येतं, पण कळशी फक्त 2-3 कळशा होत्या त्या भरून ठेवायच्या होत्या, आईंनी सांगितलं होतं. मी आणि आमच्या सासूबाई आम्ही स्वतंत्र खातो, त्या त्यांचं त्या खातात, मी माझं मी खाते. मग त्या गेल्या होत्या शेतामध्ये, त्यांनी मला कॉल करून सांगितलं की पाणी येईल, पाणी भरून ठेव. तर त्यांचं पाणी सुद्धा भरायचं होतं आणि एक हंडा आणि कळशी भरायची होती आणि देवपूजा करण्यासाठी सुद्धा एक कळशी भरून ठेवायची होती. तर ती ज्या आहेत 3 कळशा ज्या भरून ठेवायच्या होत्या त्या मी भरून ठेवल्या. पुढे एक चावी आहे, पाठीमागे एक चावी आहे. पुढच्या चावीचं पाणी आई भरतात म्हणजे माझ्या सासूबाई, आणि पाठीमागच्या चावीचं पाणी जे आहे ते मी भरते. तर आमच्या इकडे नदीतच पाणी येतं, एक दिवसातून आड येतं, म्हणजे एक दिवस आडाने अल्टरनेट डेवरती येतं. आणि तर असं आहे हे, एक दिवस आडाने, कधी कधी 8-8 दिवस पाणी येतच नाही, आम्हाला विकत आणावं लागतं पाणी. आणि इथे जे आहे ते पाणी मी भरून घेत आहे आणि भरून भरून ज्या कळशा आहेत त्या आतमध्ये मी ठेवत आहे. त्यानंतर जी पाईप आहे ना, पाणी भरून झाल्यानंतर पाईप जी आहे ती मी लावली आणि सिंटेक्स टाकीमध्ये भरायचं होतं तर ती ते मी भरायला घेतलं. आणि हे पाणी जे आहे ते भरून झाल्यानंतर, फायनली पाणी भरून झाल्यानंतर मी जेवण माझं जे आहे ते करून घेतलं. आणि ते पाईप जे होती ते सिंटेक्स टाकीमध्ये लावली. आणि पाणी बिल सुद्धा भरायचं होतं तर ते सुद्धा मी भरून घेतलं लागलीच. ऑनलाईन भरायचं होतं तर ते ऑनलाईन भरलं मी. आणि फायनली पाणी गेलं आणि पाणी गेल्यानंतर मी जेवण करून घेतल्यानंतर हा जो काजू शेक आहे तो निलेशने रात्री आणला होता आणि रात्री 11 वाजता तरी मी नाही खाऊ शकत, तर अर्धा निलेशने खाऊन ठेवला होता, राहिलेला मी खाल्ला. काजू शेक आणि छान होता, पण काजू शेक मधले काजू तर निलेशने संपवले, फक्त <laughs> शेक तेवढा मला ठेवला होता, काजू तेवढे आपण खाल्ले. तर काजू शेक छान होता. तर आजचा हा ब्लॉग जो आहे तो असा होता, कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.